हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पार्टी स्पेशल starter. हे starter अगदी चविष्ट, चवदार आणि मस्त युनिक असं आहे. हे starter आहे मशरूम चीज starter. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मशरूम मी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घेतले आहे. हे जवळपास चारशे ग्रॅम इतके मशरूम आहे आणि इथे भरपूर सारा लसूण घेतला आहे आणि धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता एका कढईमध्ये साधारण दोन चमचे इतकं बटर घेतलं आहे. बटर छान मेल्ट होत आलं की आपण त्यात बारीक चिरून घेतलेला सगळा लसूण घालून छान परतवून घेणार आहोत. या रेसिपीमध्ये लसूण जितका जास्त तितकी आपल्या रेसिपीला चव अतिशय भन्नाट लागते. लसूण जितका छान खरपूस भाजलेला असेल तितकं मशरूम छान लागतं. आता आपण हे जे लसूण आहे ते साधारण ब्राउनिश रंगाचं होईपर्यंत परतवून घेणार आहोत. यामध्ये हवं असल्यास तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण बटरनी याला एक छान अनोखी चव असते. अशा पद्धतीने आपला सगळा लसूण छान परतवून झाल्यानंतर आपण जे कापून घेतलेले मशरूम आहे ते सगळे मशरूम आपण यात घालून छान परतवून घेऊया. अचानक होणाऱ्या पार्टीचा प्लॅन किंवा कोणीतरी फ्रेंड्स न सांगता आले, मग विशेष आणि असं युनिक काय द्यावं असा प्रश्न पडला, त्यावेळेला ही डिश अगदी मस्त आहे. पाहुणेही खुश आणि काही वेळात तयार. चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर आपण छान एक ते दीड मिनटं हे मिश्रण परतवून घेऊया. हे मिश्रण परतवत असताना गॅसची flame low to medium heat हवी आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला मशरूम छान प्रकारे परतवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण ठेवून साधारण एक ते दोन मिनटं मशरूम छान होऊन देऊया. आता एक ते दोन मिनटानंतर आपला मशरूम छान पाणी सोडायला लागला आहे. आता या मशरूममधलं सगळं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला थोडी गॅसची फ्लेम वाढवून हे सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला पूर्णपणे आटवायचं नाही आहे, अगदी थोडंसं इतकं म्हणजे मशरूमला मॉइश्चर तसाच ठेवायचा आहे. आता यामध्ये मी साधारण अर्धा चमचा इतकी काळी मिरी पावडर घातलेली आहे. तुम्ही काळी मिरी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा इतकं ऑरिगॅनो आणि एक चमचा इतकं चिली फ्लेक्स. आता ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि मिरीपूड छान मशरूमला कोट करून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपल्याला हे सगळं मिश्रण परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला साधारण अर्धा ते एक मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम या वेळेला आपण थोडी हाय ठेवायची आहे आणि हे सगळं पाणी पुन्हा जे मशरूमचं मॉइश्चर बाहेर आलेलं आहे ते थोडं आटून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून साधारण एक ते दीड मिनटात हे सगळं मॉइश्चर आपलं ॲब्झॉर्ब होऊन जातं. त्यानंतर आपण यामध्ये छान चीज किसून घालणार आहोत. आता मी इथे अमूल चीज घेतलं आहे. हे एक अख्खं चीज आपण यामध्ये छान किसून घालणार आहोत. आता हे चीज किसल्यानंतर यात धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि हे मिश्रण छान परतवून घेणार आहोत. साधारण एक ते दीड मिनटं इतकं हे मिश्रण लो हीटवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जसं मशरूमचं मॉइश्चर कमी झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपण छान अर्धा ते एक मिनटं परतवून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. आता तयार झालं आहे आपलं एकदम टेस्टी, चीझी आणि युनिक असं स्टार्टर चीज मशरूम. आता यावर आपण भरपूर सारं चीज किसून घालूया आणि त्यावर धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर. आहे की नाही अगदी वेगळी आणि युनिक अशी डिश? काय मग कधी ट्राय करताय ही डिश आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. जर तुमच्या घरात पार्टी असेल आणि काहीतरी वेगळं द्यायचं असेल पाहुण्यांना तर ही डिश त्यासाठीच आहे. नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, चविष्ट, चवदार आणि त्याचबरोबर युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.